खरं सांगते, तुम्ही फक्त एकदा बटाट्याचा आणि रव्याचा हा नाश्ता करून बघा, लहान मुलांना इतका आवडेल. नेहमी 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 तुम्हाला हा नाश्ता करायला सांगते, इतका छान लागतो आणि टेस्टी आहे, हेल्दी आहे आणि करायला खूप सोपा आहे. रव्यापासून आपण शिरा उपमा नेहमी करतो, पण रव्यापासून बटाट्यापासून हा टेस्टी नाश्ता नक्की एकदा करून बघा. आतमध्ये इतकी छान बटाट्याच्या भाजीची स्टफिंग आहे, वरून क्रिस्पी, आतून इतका मस्त वाटतो. असा केचप मेयोनीज वगैरे सोबत टाकून इतका भारी लागतो. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ बघा. तुम्हाला हा नाश्ता आवडला तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप आवडीने खातील सगळे. तर त्यासाठी बनवायसाठी बघा, कढाईमध्ये सुरुवातीला जिरे टाकायचे, थोडंसं तेलामध्ये. खूप सोपा नाश्ता आहे, झटकेपट बनला जातो आणि जरा वेगळं पण काहीतरी खायला, म्हणजे आपल्याला बघा नेहमी नेहमी एक एकच खाऊनसुद्धा कंटाळा येतो, त्यामुळं त्या साहित्यापासून जरा वेगळं करायचं. तर मी इकडे 1 चमचा जिरे टाकले आणि इकडे मी 1 किंवा अर्धी वाटी, आता नाश्त्याची क्वांटिटीवर तुम्ही डिपेंड करा, मी इकडे अर्धी वाटी rava घेतलाय, बारीक rava घेतलाय, बारीक रवाच घ्या आणि जिऱ्यासोबत जरा याला थोडं भाजून घ्यायचं. हे बघा, 1 वाटी किंवा अर्धी वाटी बारीक rava घ्यायचा आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, कारण आपण बटाट्याच्या भाजीमध्ये सुद्धा मीठ टाकणार आहोत, त्यामुळं खारट नको व्हायला. थोडंसं चिमूटभर मीठ आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर इकडे टाकून घेते. हे बघा, अशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी इकडे टाकून घेतली आणि आता हे सगळं जरा व्यवस्थित भाजून घेऊया. rava सुरुवातीला भाजला की छान चव लागते. आणि मग आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे असं समजू शकता तुम्ही आपण याचा एक शिरा बनवायचा आहे सुरुवातीला. तर आता याचा छानपैकी शिरा बनवून घेते घट्ट असा. ह्यामध्ये आपण जिरे, थोडंसं चिमूटभर मीठ आणि थोडी कोथिंबीर टाकली आणि ह्याचा असा शिरा बघा, असा rava तयार केलेला आहे. याच्यामध्ये फक्त तिखटपणा नाही आहे, आपल्याला हा असा मिरची न वापरताच करायचा. हे बघा, असा तयार होतो, चांगला झालाय बघा तयार. आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. हे असा गोळा तयार होईपर्यंत ह्याला असं मिक्स करत राहायचं, अजिबात पाणी वगैरे जास्त नाही वापरायचं, नाही तर पातळ असं खिरीसारखं होऊ शकतं आणि आपल्याला असं घट हवा आहे. प्लेटमध्ये काढून घ्यायचं, पूर्णपणे थंड होऊन द्यायचं, कारण की आपल्याला ह्याला थोडंसं मॅश करायचं आहे, त्यामुळे याला थंड व्हायला ठेवते. तोपर्यंत आपण बनवून घेऊया याच्या स्टफिंगसाठी एक छोटीशी बटाट्याची भाजी. तर कढाईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये परत एकदा राई टाकायची. जिरे आपण तिकडे रव्यामध्ये वापरले, इकडे आपण राई टाकणार आहोत. आता ही राई थोडीशी तडतडून झाली की गॅस स्लो करायचा, त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आवडीनुसार, किंवा लाल मिरचीचा कूट असतो बघा, तो सुद्धा तुम्ही अर्धा चमचा चिमूटभर टाकू शकता. थोडीशी हळद टाकायची, थोडासा धना पावडर, थोडासा गरम मसाला पावडर टाकायचा आणि अगदी चिमटीत बसन इतकंच बटाट्याच्या भाजीपुरतीच मीठ टाकायचं, नाही तर सगळं खारट होऊन जाईल.
कारण रव्यामध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहोत. आणि इकडे मी 2 छोटे बटाटे ना शिजून घेतलेत, मॅश करून घेतलेत. हे सगळे ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे बटाटे तुम्ही रात्रीचे शिजून ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि झटकीपट ही भाजी तयार होते, किंवा अशी भाजीसुद्धा तयार करून ठेवू शकता फ्रीजमध्ये, 1-2 दिवस तरी फ्रेश राहतील. थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची, चाट मसाला टाकायचा किंवा लिंबू रस थोडा पिळू शकता. मस्त चटपटीत तिखट असा याचा स्वाद लागतो. हे बघा किती छान सुंदर अशी आपली ही बटाट्याची भाजी म्हणजे स्टफिंग तयार झालेली आहे. काढून घेऊया प्लेटमध्ये. परफेक्ट तयार झालेली आहे. आणि आता ह्याला आपण व्यवस्थित काढून घेऊया. ही अशी स्टफिंग तयार करायची. ही एकदम पण करून ठेवू शकता तुम्ही फ्रीजमध्ये. आता ही एका प्लेटमध्ये मी काढून घेतली. याला सुद्धा थंड होऊन द्यायचं. rava आणि हे बटाटे हे दोन्ही सगळं थंड होऊन झाल्याच्या नंतरच पुढची प्रोसेस करायची. आता rava थंड झालेला आहे. हे बघा पाहू शकता मी हात लावू शकते, इतका थंड ठेवायचा. याला मॅश करायचा हलक्या हाताने. ओला हात घ्यायचा. जर हा rava हाताला चिटकत असेल तर थोडासा ओला हात ठेवायचा आणि याला जरा मॅश करायचं. म्हणजे काय होतं, नाश्त्याला क्रॅक पडत नाही, म्हणजे क्रश पडत नाही, एकदम छान मऊसूद दिसतो नाश्ता. हलक्या हातानेच हे पीठ मळायचं, ओला हात आणि हलका हात, अजिबात असं जास्त घाई आणि जोर नाही लावायचा याला. आणि असा डो तयार झाला की पुन्हा एकदा हलका ओला हात करायचा आणि याची गोळी घ्यायची. याला थोडंसं तळ हातावर नरम सॉफ्ट करायचा. हे बघा असं थोडंसं याला नरम सॉफ्ट करून याची एक छोटीशी वडी बनवायची, तळ हातावरच बनवायची, सहजपणे बनली जाते. ओला हात असेल तर अजिबात चिटकत नाही. मग थोडीशी अगदी छोटीशी स्टफिंग घ्यायची आपल्या बटाट्याच्या भाजीची. ह्याच्यामध्ये चाट मसाला लिंबू टाकला ना तर ह्या भाजीचा स्वाद इतका चटपटीत लागतो ना मस्त. आणि पूर्णपणे अशी कवर करा बटाट्याची जी आपण लाटी तयार केली बघा त्याच्यावर, असं व्यवस्थित हलक्या हाताने चारी बाजूनी याला प्रेस करायचं. हे बघा मस्त सुंदर असा नाश्ता बघा दिसायला लागला. असा वेगळा जरा काहीतरी नवीन प्रकार करायचा, म्हणजे बघणाऱ्याला आवडता, पाहता क्षणी आवडेल आणि खाल्ल्याच्या नंतर तर अजूनही जास्त आवडेल. आता ही पहिली लेअर झाली. आता परत एकदा त्याच साईजची एक गोळी बनवायची, म्हणजे वडी बनवायची. पुन्हा ओला हात घ्यायचा, थोडंसं याला पाणी लावायचं, असं हे नरम सॉफ्ट करायचं, प्रेस करायची, वडी बनवायची आणि ह्याच्यावर वरचा लेअर असा सेट करायचा. आता ओला असल्यामुळं हे पॅक होतं, अजिबात हे सुटणार नाही, त्यामुळंच ओला हात लावायचा आणि हलक्या हाताने याला दाब द्यायचा, म्हणजे ती भाजीसुद्धा सेट होती चारी बाजूने आणि पॅक होतो, स्टफिंग आपली बाहेर पडत नाही. बघू शकता तुम्ही मस्त पॅक झालाय का नाही. आता मी 2-4 जरा सुरुवातीचे करून घेते सेम प्रोसेसनी, तुम्ही बघू शकता.
आता हे झालेलं आहे पॅक होऊन, ह्याला ठेवून देऊया एका साईडला आणि अशाच 2-4 आता करून घेते. हे बघा, आता हे अशा 2-4 मी केलेल्या आहेत. पीठसुद्धा उरले, भाजीसुद्धा उरली, पण सुरुवातीचे आपण हे जरा फ्राय करून घेऊया. हे बघा किती मस्त झाल्यात. तव्यामध्ये अगदी थोड्या तेलामध्ये हा नाश्ता फ्राय होतो. ह्याला काही डीप फ्राय वगैरे करायची सुद्धा गरज नाही. आता ह्याला आपण सेट केला आहे गरम तेलामध्ये. गॅस स्लो ठेवायचा, अजिबात फास्ट नका ठेवू, नाहीतर rava ओला असतो त्यामुळे चिटकला जाऊ शकतो. स्लो गॅसवरच सगळी प्रोसेस करायची. थोडासा याच्यामध्ये कडकपणा तयार झाला की मग पलटी करायची. अजिबात पलटी करायची घाई करू नका, नाहीतर कसं rava असतो ना तो चिटकलेला असतो, जोपर्यंत तो खालून कडक होत नाही तोपर्यंत पलटी नाही करायची. असं खालून कडक झाला की असं अलगद ह्याला चमच्याच्या साहाय्याने पलटी करा. खूप नाजूकपणे म्हणजे व्यवस्थित काळजीपूर्वक हे पलटी करा. आणि तुम्ही हे पाहू शकता खालची साईड बघा कशी छानपैकी भाजली आहे, कडक झाली आहे. पुन्हा एकदा पलटी करायचं. एकदा हे कडक झाले ना मग अजिबात टेन्शन नाही म्हणजे तुटायचं वगैरे. फक्त सुरुवातीचं थोडासा जरा जपून याला आलटी पलटी करायचं. आता जोपर्यंत ह्याच्यामध्ये छानपैकी दोन्ही बाजूनी कडकपणा येत नाही तोपर्यंत याला भाजून घ्या. असं थोडा वेळ ठेवायचं आणि मग पलटी करायचं. लगेच घाई करायची नाही. रंग चेंज होऊन द्यायचा. असा लाल भडक मस्त सोनेरी रंग आला की काढून घ्यायचं. बस परफेक्ट झालेला आहे. आता आपण याला गरमागरम काढून घेऊया, थोडं थंड होऊन देऊया आणि मग आपण याला सर्व करूया. हे असे एक एक सगळे काढून घेऊया. भरपूर क्वांटिटीमध्ये बनवू शकता. एक फक्त अर्धी वाटी रव्याचे मी हे बनवलेले आहेत. मस्त झालेत का नाही, एकदम क्रिस्पी कडक अशी कुठेच भाजी बघा आपली अजिबात अशी स्टफिंग बाहेर पडलेली नाही, पॅक आहे आतमध्ये. मस्त झाली, पाहता क्षणी तर वडीच वाटते. आता हा एक उरलाय बघा, हे सुद्धा टाकते, याला पण फ्राय करून घेते आणि हे आपण सर्व करूया. तर झालेत बघा सुरुवातीचे गरमागरम हा बटाटा रव्याचा नाश्ता तयार. हे बघा, असं जर सर्व केलं तर कुणालाही वाटेल ही वडी केलेली आहे, पण ज्यावेळेस ती कट करतील ना, आतमध्ये बटाट्याची भाजी बघतील ना, बघा तारीफच होणार आहे. किती छान वाटतं ना, वरून पाहता क्षणी वाटणारच नाही आतमध्ये बटाट्याची भाजी टाकली. हे बघा किती मस्त क्रिस्पी जिऱ्याची कोटिंग आहे, सुंदर असा नाश्ता झालेला आहे. आणि चाट मसाला मी विसरले टाकायला, पण चाट मसाला जर टाकला ना इतका चटपटीत नाश्ता लागतो. आता याला खायचं कसं बघा, याला असं हलक्या हाताने ना चाकूनी कट करायचं, असं मधोमध हे असं हलक्या हाताने याला कट करा, म्हणजे सर्व वगैरे करायचं असेल तर असं तुम्ही करू शकता.
कट करायचं, मेयोनीज घ्यायची किंवा मी तिकडे कॅचअप घेतला आहे. केचप हे बघा, ही आतमध्ये आपली बटाट्याची भाजीची स्टफिंग बघा किती पॅक आहे, कट टू कट पॅकिंग आहे, अजिबात बाहेर कुठे निघले नाही, स्टफिंग व्यवस्थित बसलाय. नरम सॉफ्ट असा आपला हा rava शिजलेला आहे आणि भाजीचा स्वाद अप्रतिम लागते. पाहू शकता असा मस्त आंबट गोड केचप मी याच्यामध्ये सेट केला आहे. बास, आता याचा आनंद घ्यायचा. मेयोनीज लावू शकता, खोबऱ्याची चटणी कशाबरोबर सुद्धा तुम्ही याला खाऊ शकता, टिफिनला तुम्ही नेऊ शकता. लहान मुलाला आवडीचा नाश्ता बनवून एकदा नक्की ट्राय करून द्या. इतकं छान वाटलं मला खाता क्षणी, जो मेल्टी झाला ना आणि बटाट्याची भाजीचा जो स्वाद लागतो खरंच खूप भारी झाला आहे. करून नक्की बघा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.